नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या Ajinkya Kulkarni Vlogs या चॅनेलमध्ये. तर अ, बरेच दिवस झाले आम्ही कुठे फिरायला गेलो नव्हतो आणि जयवंत पण मागे लागलेला कुठेतरी फिरायला जाऊया फिरायला जाऊया. तर आज आम्ही ठरवले की आम्ही अ, येरडवाडीच्या रुद्रेश्वरच्या ठिकाणी आम्ही निघालोय. जे एक डोंगरात मंदिर आहे शंकराचं गुहेमध्ये, एकदम मस्त निसर्गरम्य ठिकाण आहे, तिकडे आम्ही निघालोय फिरायला. तर आत्ता आम्ही तुळसणच्या खिंडीमध्ये पोहोचलोय. आता इथं पण अ, किती निसर्गरम्य वातावरण आहे बघा तुम्ही.
अजिंक्य चल लवकर, आपल्याला उशीर होतोय.
जाऊया जाऊया, जरा थांब. प्रेक्षकांना आपल्या इथल्या खिंडीतला निसर्ग तरी दाखवूया की जरा.
हा, जाऊया जाऊया.
तर आता आम्ही तुळसण खिंड पास करून पुढे चाललोय. पुढे एक अ, घाट सेक्शन आहे, तर त्या घाटामध्ये पण एकदम मस्त निसर्गरम्य नजारा आहे बघा. मग तुम्हाला दाखवतो पुढे. आता आलो आपण घाटामध्ये. आता इथे बघा निसर्गरम्य नजारा बघा किती मस्त आहे. तर आता आम्ही कोळेवाडीमधून पुढे आलोय आणि कोळेवाडीच्या पुढे डेळेवाडी लागते आणि डेळेवाडीच्या नंतर तांबवे गाव लागते. तांबवे गावातून सरळ पुढे गेलं की कराड चिपळूण हायवे आहे, तर तो हायवे पकडला की मल्हारपेठकडे तो हायवे जातोय. मल्हारपेठपासून जरा पुढे गेलं की येराडवाडी लागते आणि तिथेच ते मंदिर आहे रुद्रेश्वरचं. तर आता आम्ही कोळेवाडीमधून जरा पुढे आलोय, तर आम्हाला इथे एक खिंड लागले आणि इथं वरती एक मंदिर पण आहे छोटंसं, मागे तुम्हाला दिसत असेल. तर आता आम्ही ते मंदिर नक्की कोणतं आहे आम्हाला पण माहिती नाही, आम्ही निघालोय ते बघायला, तुम्हाला पण दाखवतो आता कोणतं मंदिर आहे ते. बहुतेक आम्हाला असं वाटतंय हे शिवमंदिरच असावं. चला बघूया कोणतं मंदिर आहे. हे शिवमंदिरच आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
तांबवे गावामधून पुढे आल्यानंतर ही नदी लागते बघा, आणि आम्ही नदीचा व्ह्यू बघण्यासाठी थोडा वेळ थांबलो इथे आणि नंतर आता आम्ही पुढे जाणार.
आता आम्ही पोहोचलोय कराड चिपळूण महामार्गावरती. तर हा जो महामार्ग आहे तो कराडवरून सरळ कोकणामध्ये जातो बघा. इकडून कराडवरून येतो रोड हा, असा पुढे सरळ कोकणामध्ये जातो, चिपळूण, गुहागर वगैरे. आता आम्ही सरळ पुढे रुद्रेश्वर मंदिराकडे निघालोय. थोड्याच वेळात आम्ही तिथे पोहोचू. तर मंडळी, आता आम्ही रुद्रेश्वरच्या कमानीजवळ पोहोचलोय. हायवेला लागूनच कमान आहे बघा ही समोर, आणि या कमानीमधून सरळ पुढे गेले की रुद्रेश्वर मंदिर येतं. चला तर जाऊया आपण मंदिराकडे.
तू मस्त आहे अजिंक्य.
इथं आल्यानंतर तुम्हाला इतकं निसर्गरम्य वातावरण पाहायला मिळेल ना, खूप छान, एकदम मस्त वाटतं इथं आल्यानंतर. आता मंदिराच्या मेन कमानीजवळ आता आम्ही पोहोचलोय. चला तर आता आम्ही मंदिराकडे निघालोय. तशा बऱ्यापैकी आहेत पायऱ्या मंदिराला. आता या पायऱ्यावरती चढून आम्ही वरती निघालोय डोंगरामध्ये. जयवंत, पायऱ्या चढून कंटाळास का काय?
नाही, अजून हाय ताकद आहे अजून अंगात.
आहे ना?
हाय हाय.
चला मग लवकर चला.
तर मंडळी, आता आम्ही मंदिराच्या व- समोर पोहोचलोय. तर आता इथे समोर तुम्हाला जे गुहेमध्ये दिसतंय ते मंदिर आहे तिथे आतमध्ये. तर ते झरा सुद्धा एक छोटासा वाहतोय बघा. जास्त पाऊस असला की मोठा प्रवाह असतो त्या झऱ्याचा. आणि इतकं निसर्गरम्य आणि भारी वातावरण आहे ना इथं. तुम्ही इकडे कधी आला तर एकदा अवश्य भेट द्या या मंदिराला. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.
हर हर महादेव. ही एक छोटीशी गुहा आहे इथं. अजून एक ब- आतून एक मंदिर आहे आतमध्ये, छोटसच आहे ते. आणि ही बघा मोठी कायल आहे, यात प्रसाद बनतो. आणि इथे प्रसादाची ही जागा केलेली आहे प्रसाद बनवायसाठी खास.
आता आमचं रुद्रेश्वरच्या मंदिराचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही पुढं निघालोय चाफळला. तर तिथे चाफळचं राम मंदिराचं पण दर्शन आम्ही घेणार आहे आणि ते राम मंदिर पण तुम्हाला आता दाखवतो आम्ही. चला.